मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कायद्याचा उपयोग हा स्वतःच्या संरक्षणासाठी करायचा असतो. या देशामध्ये कोणत्या कोणत्याही गोष्ट कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होऊ नये याच्यासाठी कायदा निर्माण झाला. कायद्याचं बंधन घातलं की प्रत्येकजण त्याच्या त्याच्या अवकातीत राहतो आणि त्याचा दुसऱ्याला त्रास होत नाही. तरीसुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर त्याला कोर्ट सजा करतं. या सर्व गोष्टीसाठी म्हणून कायदा अस्तित्वात आला. कारण कोणताही कोणताही नियम केल्याशिवाय लोकांना शिस्त लागत नाही. एवढे नियम नियमाची जंत्री आपल्या देशामध्ये आहे, तरीसुद्धा नियमबाह्य काम करणाऱ्याची वृत्ती ही काही थांबत नाही. आज एका अशाच गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, महिलांच्या बाजूनं अनेक कायदे आहेत महिलांच्या संरक्षण करण्यासाठी. महिला ही कितीही सबल झाली असं म्हटलं गेले म्हटलं गेलं तरी ते अनेक पातळीवर आजसुद्धा दुर्बल आहे. चार दोन महिला नोकरी करायला लागल्या किंवा खूप उच्च पातळीपर्यंत पोहोचल्या म्हणजे महिला सधन झाल्या किंवा महिला हुशार झाल्या असं म्हणून चालत नाही. गाव पातळीवर अजूनसुद्धा गेला तरी महिलांना आजसुद्धा कायद्याच्या संरक्षणाची गरज आहे. याचं कारण याच्यासाठी की आजसुद्धा महिलेला दासी मानणं, पायाची दासी मानणं हे होतंच आहे. महिलांवर महिलांवरचे अन्याय अत्याचार वाढत चाललेत. तरी पण आज तुम्हाला मी गोष्ट सांगणार आहे ती अशा एका हव्यासी महिलेची जिचा हव्यास वाढतच चालला आहे. मित्र, कसं आहे माहिती आहे की मी मगाशी सुरुवातीला म्हटलं की कायद्याचं संरक्षण याच्यासाठी तुम्हाला दिलेलं आहे, मग तो कुठल्याही घटकाला असेल, की तुम्हाला तुमच्या पडत्या काळात, तुमच्या संकट काळात कोणी तुमच्यावर अन्याय करू नये, तुमचा दुर्बलतेचा फायदा उठू नये याच्यासाठी कायद्याचं संरक्षण आहे. पण हे संरक्षण तुम्ही स्वतःच्या फाजील आत्मविश्वासासाठी किंवा फाजील गोष्टींसाठी वापरायला लागलात तर ते संरक्षण तुम्हाला मिळत नाही. फाजील गोष्टींसाठी म्हणजे तुम्ही स्वतःचे फाजील चाळे करण्यासाठी, एखाद्याला उगाचच ब्लॅकमेल करण्यासाठी तुमच्या कायद्याच्या संरक्षणाचा वापर करायला गेलात तर कायदा तुम्हाला हे संरक्षण देत नाही. आज मी अशाच एका महिलेची गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, महिलेला जर आपण आपल्या म्हणजे आपल्या पत्नीला जेव्हा आपण घटस्फोट देतो त्यावेळी पत्नी पोटगीची मागणी करू शकते. तिला पोटगी मागण्याचा अधिकार आहे आणि पतीला ती पोटगी द्यावीसुद्धा लागते. पण याच्यात काही पोटकलमं अशी आहेत की आणि पोटगी लागू का केले तर एखादी महिला पतीने सोडल्यानंतर समाजात तिला व्यवस्थित वागता यावं, ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल होऊ नये. कारण पूर्वीच्या काळात एक असं होतं की महिलेला पतीनं विभक्त केलं की तिला आईबापसुद्धा स्वीकारायचे नाहीत. अशावेळी तिला कुठला तरी आर्थिक स्रोत उभा असायला हवा, याच्यासाठी पोटगीची संकल्पना लागू झाली.
एरवी घटस्फोट म्हटला की तो पतीला वाटला म्हणून घटस्फोट झाला असं होत नाही. तो कोर्टात कायदेशीररित्या घटस्फोट व्हावा लागतो आणि कोर्ट का घटस्फोटाला मंजुरी देताना पतीचं म्हणणं व्यवस्थित ऐकून घेतं, पत्नीचं व्यवस्थित म्हणणं ऐकून घेतं आणि त्या सर्व गोष्टींचा विचार करून घटस्फोट मंजूर करतं. हे करत असताना पती पत्नीचं नातं टिकावं याच्यासाठी कोर्ट अनेक पातळीवर प्रयत्न करीत असतं. घटस्फोटाचं प्रकरण मुद्दामून लांबवणं की जेणेकरून त्यांना त्यांची चूक कळावी एकमेकांपासून लांब राहिल्यावर, आणि चूक कळल्यावर तो घटस्फोटाचा जो त्यांनी अर्ज केलेला असतो तो मागे घेण्यात यावा अशी कोर्टाची एक प्रामाणिक इच्छा असते. तरीसुद्धा अनेक वेळा असं होतं की आता लोकन्यायालयाच्या माध्यमातून काही संसार जुळू लागलेत किंवा कौटुंबिक न्यायालयाच्या माध्यमातून काही संसार पडता पडता वाचू लागलेले आहेत. दुसरीकडे पण दुसरीकडे असंही घडतं आहे की अनेक महिने त्यांना वेगवेगळे ठेवूनसुद्धा त्यांच्यामध्ये कधी सामंजस्य होत नाही. तर याच्यात प्रकरण असं असतं की एक पुरुष तरी किंवा लेडीज तरी हव्यासी असते किंवा तिचा स्वभाव हा हट्टीखोरपणाचा असतो, त्याच्यामुळे हे प्रकरणं वाढत जातात. आज जे मी प्रकरण सांगणार आहे ते मित्रांनो लेडीजचं आहे. तर मी मगाशी तुम्हाला पोटगीचा अधिकार स्त्रियांना का मिळाला हे तुम्हाला सांगितलं, पण त्याचा गैरफायदा गैरफायदासुद्धा आता घेतला जाऊ लागला आहे. म्हणजे मी काम करणार, माझी काम करण्याची ॲबिलिटी आहे, माझ्या काम करण्याची शक्ती आहे, मी काम करू शकते, पण मी ते करणार नाही आणि पतीकडून फुकटची पोटगी घेईन अशी एक मानसिकता स्त्रियांमध्ये जागरूक होते. मित्रांनो, मुंबईतलं एक प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं होतं आणि आता अलीकडची घटना आहे, दोन दिवसापूर्वीची. तर त्या घट ती दोन्ही उच्च शिक्षित होती, मुलगा पण म्हणजे नवरा पण आणि पत्नी त्याची पत्नी पण, दोन्ही उच्च शिक्षित आणि दोघांनी अठरा महिन्यातच घटस्फोटाचा निर्णय घेतला. पतीनं घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला, तर त्या बदल्यात घटस्फोट देण्याच्या बदल्यात त्या महिलेनं बारा कोटी रुपये पोटगी आणि बी एम डब्ल्यू आणि मुंबईत घर अशा अवास्तव मागण्या केल्या. त्याच्यावर सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाचे आता नवीन न्यायाधीश जे आलेले आहेत, मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं खंडपीठाच्या अक्षरशः भुवया उंचावून गेल्या. तर याच संपूर्ण प्रकरणावर आज आपण माहिती घेणार आहोत, नेमकं काय प्रकरण होतं. मित्र हो, मुंबईतील एका उच्चभ्रू महिलेचं प्रकरण, घटस्फोटाचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात जे सुप्रीम कोर्टामध्ये गेलं ते सध्या चर्चेचा एक विषय बनू पाहते. कारण यामध्ये प्रकरणामध्ये महिलेची मागणी ऐकून खुद्द सरन्यायाधीश बी आर गौरी गवई हे सुद्धा आश्चर्यचकित झाले. अठरा अठरा महिन्यांपूर्वीच या पती पत्नींचं लग्न झालं होतं. महिलेने पतीकडून मुंबईत घर आणि बारा कोटी रुपयांची पोटगी मागितली आणि महत्त्वाचं म्हणजे त्यासोबत बी एम डब्ल्यू कारसुद्धा मागितली. सुनावणी करताना महिलांनी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी स्वतःहून पैसे कमवावेत आणि पतीकडून अंतरिम पोटगी मागू नये अशी टिप्पणी कोर्टानं केली.
जर महिला महिलेकडे पाहून कोर्टाला असं वाटलं की ती कमवू शकत नाही किंवा तिला समाज कमवू देणार नाही किंवा काय व्हॉटेवर जे काही कारण असेल, असं जेव्हा कोर्टाचं मत होतं किंवा ती महिला सिद्ध करते की मी कमवू शकत नाही, माझ्याकडे कमवण्याची पात्रता नाही, मी शारीरिकदृष्ट्या व्यवस्थित नाही की जे मी पैसे कमवू शकतो, अशा दुर्बल घटकातील महिलांना पोटगीचा अधिकार आहे. अदरवाईज महिलांना पोटगी मिळत नाही घटस्फोटात अशी. आणि ही टिप्पणी सुप्रीम कोर्टानं आता केलेली आहे. तर त्यावर टिप्पणी करताना असं सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की तुम्ही इतक्या शिकलेले आहात, स्वतः कमवून खाल्ला पाहिजे, अशी स्पष्ट शब्दात सुप्रीम कोर्टानं याच्यावर टिप्पणी केली. मित्रांनो, हे मै लग्न जे आहे ते अठरा महिने टिकलं आणि लग्नानंतर पतीनं विवाह रद्दपातल होण्यासाठी म्हणजे घटस्फोट मंजूर करण्यासाठी अर्ज दाखल केला होता. त्यामध्ये अर्जामध्ये म्हटलं होतं की त्याची पत्नी ही स्क्रिझोफ्रेनियानं ग्रस्त आहे आणि घटस्फोटासाठी अर्ज पतीनं दाखल केल्यामुळे पत्नीनं पोटगीसाठी अर्ज दाखल केला होता. पोटगीच्या रकमेवरून, आता पोटगी द्यायला पती तयार होता, पण पोटगीच्या रकमेवरून ही कायदेशीर लढाई पती पत्नींमध्ये सुरू झाली. एम बी ए पदवीधारक आणि I T व्यावसायिक असलेल्या पत्नीनं पोटगीच्या मोठ्या दाव्यासह सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सुप्रीम कोर्टाच्या कोर्टानं लग्नाच्या अठरा महिन्यानंतर घर आणि बारा कोटी रुपयांची पोटगी मागण्याच्या मागणीवरच आक्षेप घेतला. मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. कोर्टानं महिलेला पत्नीविरुद्ध दाखल केलेला एफ आय आर रद्द करून पोटगीच्या स्वरूपात फ्लॅट किंवा चार कोटी रुपयांची एक रकमी रक्कम मंजूर देण्याचा प्रस्ताव दिला ठेवला आहे त्यांच्यासमोर आणि आपला अंतरिम आदेशाला राखून ठेवलेला आहे. म्हणजे याच्यावर अजून अंतरिम आदेश सुप्रीम कोर्टाचा झालेला नाही. यावेळी जेव्हा सुनावणी झाली तेव्हा बी आर गवई यांना पत्नीनंच पहिला प्रश्न विचारला की मला माझ्याकडे पाहिल्यावर तुम्हाला मला स्क्रिझोफेनिया झालं असं वाटतं का, असं त्या त्यांनी मुख्य सर म्हणजे सरन्यायाधीशांना विचारलं. महिला ही कोणत्याही वकिलाशिवाय पोटगीच्या मागणीवर स्वतः युक्तिवाद करीत होती. पत्नीने मुंबईतील कल्पतरू कॉम्प्लेक्समध्ये कोणतेही कर्ज नसलेला फ्लॅट आणि बारा कोटी रुपयांची एक रकमी मागणी केली पोटगी दाखल म्हणून. पत्नीने असा दावा केला की तिचा पती खूप श्रीमंत आहे. तसेच पत्नीने कोर्टालाच मला माय लॉर्ड, मी स्क्रिझोफेनियाग्रस्त दिसते का असे विचारलं. आपल्या पतीनं आपल्या वकिलांवर प्रभाव टाकल्याचा दावा तिनं केला. सुनावणीदरम्यान पतीच्या वतीनं बाजू मांडणाऱ्या वरिष्ठ वकील माधवी दिवाण यांनी पत्नीच्या मागण्या ह्या अतिरेकी असल्याचं म्हटलं.
तिलाही काम करावं लाग काम करावे लागते. सर्व काही अशा प्रकारे मागता येत नाही. दोन हजार पंधरा सोळामध्ये पतीचे वार्षिक उत्पन्न अडीच कोटी रुपये होते, ज्यामध्ये एक कोटी रुपयांचा बोनस होता. पत्नीकडे आधीच एक फ्लॅट आणि दोन कार पार्किंग आहेत, ज्यातून ती उत्पन्न मिळवू शकते. बी एम डब्ल्यू कार ही दहा वर्षे जुनी होती आणि ती खूपच खूप पूर्वीच स्क्रॅप करण्यात आली आहे, असं या वकिलांनी म्हणजे पतीच्या वकिलांनी न्यायाधीशाच्या न्यायालयांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्या खंडपीठानं पत्नीची शैक्षणिक पातळी आणि लग्नाच्या कालावधीनुसार तिच्या दाव्याबाबत माहिती घेतली. यावेळी मुख्य न्यायाधीशांनी नोकरी न लागण्याच्या तिच्या इच्छेवर नोकरी न करण्याच्या तिच्या इच्छेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तू I T क्षेत्रातील आहेस, तू एम बी ए केलं आहेस, तुम्हाला बेंगलो बेंगलोर हैदराबाद येथे खूप मागणी आहे, तू काम का करत नाहीस, असा सवाल कोर्टाने केला. तसंच तुमचं लग्न फक्त अठरा महिने टिकलं, आता तुम्हाला बी एम डब्ल्यू हवी आहे आणि पोटगी म्हणून प्रत्येक महिन्यासाठी एक कोटी रुपये हवेत. तुम्ही इतकी शिक्षित असताना स्वतःच्या मर्जीने काम का करीत नाही? तू खूप सुशिक्षित आहेस, तू काहीही मागितलं नाही पाहिजे आणि स्वतः कमावून खाल्लं पाहिजे, अशी टिप्पणीसुद्धा कोर्टानं केली. पतीच्या वडिलांच्या मालमत्तेवर पत्नी दावा करू शकत नाही, असं खंडपीठानं स्पष्ट केलं. एफ आय आरमुळे नोकरी न मिळण्याच्या चिंतेवर कोर्टानं तो रद्द करण्यास सांगितलं. एकतर फ्लॅट मिळेल किंवा चार कोटी रुपये घ्या आणि चांगली नोकरी शोधा, असं म्हणत कोर्टानं आपला अंतरिम निर्णय राखून ठेवलेला आहे. मित्रांनो बघा, आपल्या देशात कायदे निघतात, पण त्या कायद्याचा दुरुपयोग कसा केला जातो याचं एक ढळढळीत हे उदाहरण. जो कायदा पोटगीसाठी जो पोटगीचा कायदा सामान्य स्त्रियांसाठी, ज्यांना ज्यांच्यापुढे एक भविष्य अंधकारमय असतं, अशा स्त्रियांसाठी हा पोटगीचा कायदा लागू झाला, कायदा काढण्यात आला, पण त्याचा लाभ घेताना एखादी महिला किती अवास्तव मागण्या करते हे तुम्हाला या प्रकरणावरून कळलं असेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं मत काय हे सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.